पावसान बऱ्यापैकी धुमशान घातल्यान. ह्याच्यामुळे व्हाळातनी आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वाढला. ह्या पाण्यावांगडा कुर्ले धरूचोय चेव फुटलो. थंडगार पावसात गरमागरम कुर्ल्याचो रस्सो पिवची मजाच वेगळी असता नाय. कोकणात आता कुर्ले धरूक दांडग्यान वांगडा आजोबाय मागे नाही हत. असाच देवगडातल्या आजोबांनी व्हाळात कुर्ले धरल्याने. हे कुर्ले धरतानाचे व्हिडिओ काढलेत आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडेंनी.
गेले 3-4 दिवस सलग मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नदी नाले तसेच व्हाळांना जोरदार पाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण आता आहोत देवगडमध्ये. देवगड या ठिकाणी आपण या ठिकाणी लोक कशा प्रकारे कुर्ल्या पकडतात, खेकडे पकडतात, त्याचा कसा आनंद घेतात ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती गावतील अशी आशा?
बघूया आता. ह्या असाच होता ना तेव्हा गावली तर गावता, आणि ते हळीला हळ ना की मग ते वाट लावून टाकतात.
हां हां हां.
असं पाणी असलं मग कुर्ली वाईट गावतात. बघूया
माझ्यासोबत हे आजोबा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजोबा, किती खेकडे मिळतील काय वाटतं?
काय आता, बघूया काय मिळेल ते.
तरी अंदाजे 2-4. आतापर्यंत किती पकडलात?
एक,
एक पकडलात. आतापर्यंत या आजोबांनी फक्त एक जो खेकडा आहे तो पकडलेला आहे. अजून किती मिळतील हे आपण त्यांच्याकडून पाहूया. प्रकारे आम्ही आता कुर्ल्या या आजोबांनी पकडलेल्या आहेत. आजोबा, किती कुर्ल्या झाल्या आतापर्यंत?
चार चार.
4 कुर्ल्या आजोबांनी पकडलेल्या आहेत. आणि आता आपण त्या आता कुठे घेऊन जाणार? घरी.
घरी.
हां, तर ते आता ते घरी घेऊन जाणार आहेत. चला आणखी पुढे पाहूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.